स्वामी समर्थ.
केस गळणे, केसांमध्ये कोंडा होणे किंवा केस पांढरे होणे अशा बऱ्याच समस्या प्रत्येक घरामध्ये असतात. आज आपण विदाऊट केमिकल घरगुती जास्वंदाचं तेल कसं बनवायचं ते पाहूया. जास्वंदाच्या तेलाबरोबर ह्यामध्ये इतरसुद्धा औषधी घटक ह्यामध्ये घातले आहेत. चला तर मंडळी, आज आपण ते कसं बनवायचं ते पाहूया. त्यासाठी इथे मी 500 ml coconut oil घेतलं आहे. ते एका लोखंडी भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवली आहे. दुसऱ्या साईडला मी कलोंजी, जी मी एक मोठी वाटी घेतली आहे आणि 2 ते 3 चमचे मेथीदाणे, हे सगळं आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये भरडसर वाटून घ्यायचं आहे. तेल हलकंसं गरम झालं की ह्यामध्ये मी एक मूठभर कडुलिंबाची पाने टाकले आहे. कडुलिंबाच्या पानामुळे काय होतं की जर फंगल इन्फेक्शन असेल स्काल्पला किंवा कोंडा होत असेल तर त्याचं प्रमाण कमी होतं. त्यानंतर ह्यामध्ये टाकायचे 2 मोठी वाटी कढीपत्ता आणि त्याचे देठ. इथे मी 100 जास्वंदाचे फुलं घेतले. जास्वंदाच्या फुलाचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल. आता हे सर्व आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि स्लो गॅसवरती आपल्याला हे छान उकळून घ्यायचं आहे. टोटल 15 ते 20 मिनटं हे मी छान उकळून घेतलं होतं. तेलाचा कलर चेंज झाला की गॅस बंद करायचा. माझ्याकडे कढई छोटी होती म्हणून मी थोडी थोडी करून ह्यामध्ये फुलं घालत असेल. तुमच्याकडे कढई मोठी असेल तर सगळे फुलं एकत्र घातले तरी चालेल. आणि बघा, तेलाचा कलर व्यवस्थित असा चेंज झालेला आहे. शेवटी ह्यामध्ये जी भरड केली होती ना ती ह्यामध्ये घालायची आहे. सुरुवातीला जर तुम्ही भरड घातली तर मग ती जळण्याची शक्यता असते. तेलाचा कलर व्यवस्थित असा चेंज झाला आहे. सगळ्या फुलांचा किंवा आपण जे औषधी घटक टाकले होते त्याचा पूर्ण अर्क उतरला आहे. नक्की करून पहा. एन्जॉय.